भाजपमधील एक अडाणचोट, येडपाट आणि अडाणचोट आणि बावळट मंत्री सतत भूमिका बदलत, सतत पक्ष बदलत, भूमिका बदलत आता भाजपच्या कळपात जाऊन भाजपच्या अधिक जवळ जाण्यासाठी, RSSच्या अधिक जवळ जाण्यासाठी, त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी तो वाटेल ते बडबडत असणारे आणि प्रत्येक भाषणामध्ये मुस्लिम समाजाच्या विरोधात गरळ वाकणारे हे भाजपमधील एक बावळट मंत्री. खरं तर त्या मंत्री कसं केलं हेच आश्चर्य आहे. महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, नितेश राणेसारखा येडपाट डोक्याचा आणि अडाणचोट आणि बावळट माणूस महाराष्ट्राचा मंत्री असणं खरंच महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे. काय त्यांनी ते म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं ब्राह्मणीकरण केलं त्या वक्तव्य करून. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण आणि ब्राह्मणीकरण केलं. काय म्हणाले ह्या येडपाट डोक्याचा नितेश राणे, हा मंत्री असणारा बावळट माणूस, की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात कोणी मुस्लिम नव्हते, की उघड टेप रेकॉर्ड वाजवले जातात. काय बावळटपणा! अरे तुझा टेप रेकॉर्ड भाजप वाजवतो, भाजपसाठी तुझ्या तो येडपाटपणाचा टेप रेकॉर्ड तू वाजवायला लागलेला आहे. कोणीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कोणीही मुस्लिम नव्हते. हिंदू विरुद्ध मुस्लिम अशीच लढाई होती. इस्लामच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष होता. हिंदू धर्मियांचं रक्षण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. तो हिंदू मुस्लिम असा संघर्ष होता. इस्लामाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात कोणीही मुस्लिम्स नव्हते. अशा प्रकारचं वक्तव्य महाराष्ट्राचे ते येडपाट मंत्री नितेश राणे यांनी केलेलं आहे. खरं तर हे का करतात असे की अधिक भाजपच्या जवळ अधिक अधिक जवळ जाण्यासाठी, RSSचा विश्वास संपादन करण्यासाठी सतत हा नितेश राणेच्या येड्या डोक्याच्या माणसाच्या बावळट मंत्र्याची सतत धडपड असते. आणि याचा जो बोलवता धनी आहे तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच नितेश राणे हे येडपाट डोक्याच्या मंत्र्याचे बोलवते धनी आहेत. आणि सतत भाजपला खुश करण्यासाठी, RSSला खुश करण्यासाठी, हिंदुत्वाच्या आड दडणाऱ्या ब्राह्मणवाद्यांना खुश करण्यासाठी नितेश राणे सतत मुस्लिम समाजाच्या विरोधात गरळ वकत असतात, हे साऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि आज भाजपनं, RSSनं नितेश राणेच्या मार्फत हे हिंदू मुस्लिम समाजामध्ये जसं तेढ निर्माण व्हावी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं ब्राह्मणीकरण ते नेहमीच केलेलं आहे, तसे आजही नितेश राणेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं ब्राह्मणीकरण, त्यांच्या कर्तृत्वाचं कार्याचं ब्राह्मणीकरण करण्याचं एक ब्राह्मणी षडयंत्र नितेश राणेच्या माध्यमातून खेळलं जात आहे. आणि भाजपाने आरेचं ऐकून नितेश राणेसारखा एक येडपाट बावळट आणि आडाणचोट मंत्र्याचं हे माकड चाळे नेहमीच महाराष्ट्रानं पाहत आहे. आजही त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दलची चुकीची माहिती देऊन इतिहासाचं ब्राह्मणीकरण करून आपलं माकड चाळे त्यांनी दाखवलेले आहेत. नितेश राणे मंत्री असणाऱ्या नितेश राणेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल जे चुकीचं वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य म्हणजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य आणि चरित्राचा हा अपमान आणि विटंबना आहे, म्हणून त्याच्यावरती पोलीस कारवाई झाली पाहिजे. धार्मिक जाती तेढ आणि धार्मिक तेढ निर्माण करणारा एक मंत्री धार्मिक पण तेढ निर्माण करण्याची भाषा करतो, तरी महाराष्ट्र शासन गप आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. काय इतिहास माहीत आहे हो? आणि त्या आडाणचोर नितेश राणेसारख्या येडपाट आणि आडाणचोर आणि बावळट मंत्र्याच्या या वक्तव्याचं स्पष्टीकरण काय देण्याची गरज आहे? तो काय इतिहास संशोधक काय ते नितेश राणे काय इतिहास संशोधक आहे, इतिहासकार आहे, विचारवंत आहे? हा तर भाजपचा चाटुगुरी मंत्री, हा तर भाजपचा चाटुगुरी मंत्री आहे. जर हा नितेश राणे, राणे कुटुंब जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असते, मोगलांच्या काळात असते, तर वतनासाठी, जहागिरी, आज जसं पदासाठी, मंत्रिपदासाठी, खासदारकी आमदारकीसाठी जसं शिवसेनेमध्ये काँग्रेस आणि काँग्रेसमधून भाजप, आणि त्या त्या वेळेमध्ये काँग्रेसमध्ये आसपास आपली भूमिका बदलली, विचार बदलणारे, म्हणजे सत्तेसाठी भूमिका आणि पक्ष बदलणारे हे राणे कुटुंब जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असते, मोगलांच्या काळात असते, तर वतनासाठी, सरदारकीसाठी, जहागिरीदारासाठी ही मोगलांच्या दरबारात सुद्धा मुजरं करत बसली असते. वतन द्या आम्हाला, जहागिरी द्या. आदिलशाहीच्या दरबारात, निजामशाहीच्या दरबारात हे मुजरे केले असते आणि त्यावेळी सुद्धा म्हटले असते की खरं रयतेचं, खरं शिवाजी महाराष्ट्राच्या हिताचं कार्य हे औरंगजेबच्या करतोय, मोगल करतात, आदिलशाह करतात, निजामशाह करतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात हे नितेश राणे सारख्या येडपाट माणसानं सत्तेसाठी वक्तव्य केलं असतं, आज जसं ते करतात. हे वास्तव आहे. सत्ता जिकडं सत्तेच्या बाजूनं बोलाय, सत्तेचं संरक्षण घेऊन काही येड्यासारखं बोलत बसायचं. अरे काय अभ्यास वगैरे आहे का नाही? सगळा इतिहास छत्रपती शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष होते. छत्रपती शिवाजी महाराजांची धर्मनिरपेक्षेची भूमिका आणि विचार आणि कार्य होतं, हे संबंध जगाला, महाराष्ट्राला पुस्तकाच्या चौथीपासून आम्हाला शिकवलेलं आहे. ते सगळं मान्य, काय त्याचं विकृतीकरण करण्याचं काय? आणि आता ह्यांना काय वाटतंय की तुम्हाला असं वाटतं की नितेश राणेसारख्या येडपाट डोक्याच्या माणसाकडून माकड चाळे करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करायची, दंगली निर्माण करण्याचा हा जो ब्राह्मणी षडयंत्राचा डाव असेल, तर तो कधीच यशस्वी होणार नाही. कारण इथल्या हिंदू बांधवांना आणि इथल्या मुस्लिम बांधवांना सुद्धा कळलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य कळलेलं आहे. आम्ही एकमेकांचे भाऊ आणि भारतीय आहोत. भारतीयत्वाच्या भावनेनं, बंधुभावाने आणि आम्ही गुणे गोविंदाने राहू इच्छितोय असं हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधवांनी सुद्धा ठरवलेलं आहे. त्याला कळलं आहे. हिंदू मुस्लिमामध्ये भांडणं आणि दंगली घडवून ब्राह्मणवाद स्वतःच्या राजकीय आणि वर्चस्वाची पोळी भाजून घेतो. हा ब्राह्मणवादाचा कपटी डाव हिंदूच्या आणि मुस्लिम समाजाच्या बांधवांच्याही लक्षात आलंय. त्यामुळे नितेश राणे यांनी कितीही माकड चाळून येड्यासारखं वक्तव्य केलं तर आता त्याच्या काहीही परिणाम होणार नाही. काय छत्रपती अरे बाबा नितेश राणे, थोडासा अभ्यास, डोकं वापर ना. काय बी सत्तेचं पाठबळ आहे म्हणून काय येड्यावणी आडाणचोटसारखं बोलताय. अरे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 700 पठाणाची फौज होती. 35 ते 40% मुस्लिम सैनिक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात होतं. एकही मुस्लिम नव्हते. काय येड्यावानी बोलतोय? बावळटपणा बंद करा ना आता. हा काय चाललंय? सत्ता असली म्हणून काय बी बोलण्याची परवानगी मिळाली का? भारतीय संविधान आहे या देशात, कायद्याचं राज्य आहे. सत्तेचं पाठबळ असलं म्हणून काही बोलण्याला खपवून घेतलं जाणार नाही. योग्य बोला, वास्तव बोला, इतिहासाला अनुसरून बोला, इतिहासाची विकृतीकरण करू नका. मंत्री असले मग अरे एका मंत्र्यानं जाती तेढ निर्माण करण्याची भाषा बोललं, सरकार गप. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35 ते 40% मुस्लिम सैनिक होते आणि एका राज्याकडे 40 आणि 35% सैनिक असणं कसलं आहे? जर ती हिंदू मुस्लिम अशी लढाई असती तर 40% सैनिक असलेल्या मुस्लिम समाजाने शिवाजी महाराजांच्या विरोधात उठाव केला असता धोकादायक होतं ना? तर नाही, निष्ठावान सैनिक होते. शिवाजी महाराजांच्या दोन सेनापती होते, दौलत खान आणि दर्या सारंग. हेर खाते होते, अंगरक्षक होते सिद्धी मदारी मेहतर आणि सिद्धी इब्राहिम. छत्रपती शिवाजी महाराजांचा वकील, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गुरु होते बाबा याकूत, हे मुस्लिम समाजाचे गुरु बाबा याकूत हे गुरु होते. अरे पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र मीर मोहम्मद या मुस्लिम माणसानं काढलं. नितेश राणे इतिहास अभ्यासा. छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र मीर मोहम्मद या मुस्लिम माणसानं काढलेलं आहे. अरे अफजल खानाच्या लढाईच्या वेळी अफजल खानाच्या मनातील जो कपटी डाव आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांना सांगण्याचं काम सुद्धा रुस्तम ए जान या मुस्लिम सैनिकानं केलं, सरदारानं केलं की ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांना वाघनख बनवून दिलं. अफजल खानाचं पोट फाडण्यासाठी जे वाघनख बनवलेलं ते मुस्लिम सैनिकानं बनवलं आहे, रुस्तम ए जान.
छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही आपल्या राज्यामध्ये मशीद पाडल्याचा इतिहास आणि उदाहरण नाही सांग, उदाहरण एकही उदाहरण नाही. पण मशीद छत्रपती शिवाजी महाराजांनी मात्र आपल्या मुस्लिम सरदारासाठी मशीद बांधल्याचा इतिहास आहे. कुराणाची छत्रपती शिवाजी महाराज कुराणाचा अत्यंत आदर करत होते. ते आपल्या मस्तकाला कुराणला ठेवत असे, आदर करत असे, ते मुस्लिम सैनिकाकडे मुस्लिम सरदाराच्या हवाली करत असे. छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई हिंदू मुस्लिम कधीच नव्हती. अन्यायाच्या विरोधात ही न्यायाची लढाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचे स्वराज्याची लढाई होते, हे लक्षात घ्या. हिंदू मुस्लिम कधी नव्हती. अरे मोगलांच्या सरदार हिंदू मुस्लिम जर असते तर सालेरच्या लढाईमध्ये दक्षिणेकडील औरंगाबादच्या अधिकाऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे सलोखा घडावता म्हणून एक हिंदू ब्राह्मण वकील पाठवला. बघा, ब्राह्मण मोगलांचे वकील, आदिलशाचे वकील, अफजल खानाचे वकील, मोगलांचे वकील हे ब्राह्मण वकिली ब्राह्मणाची करत होते, आदिलशाची करत होते. आता ब्राह्मणवादाचे चाटुगिरी नितेश राणे करायला लागलेला आहे. म्हणजे ते ब्राह्मण वकील छत्रपती शिवाजी महाराजांकडून, औरंगाबादच्याकडून, मोगलाकडून येतात आणि शिवाजी महाराज कुणाला पाठवतात? काजी हैदर आपल्या मुस्लिम वकिलाला पाठवतात. मोगलाकडून कोण वकील म्हणून येतंय? ब्राह्मण वकील म्हणून येतात. आणि शिवाजी महाराज कुणाला पाठवतात? आपल्याकडचे मुस्लिम वकील काजी हैदर यांना पाठवतात. जर ती लढाई हिंदू मुस्लिम असती तर असं घडलं असतं का? हिंदू मुस्लिम छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सर्व जाती धर्मातील लोक होते. ते हिंदू मुस्लिम अशी लढाई नव्हते. कित्येक आपले हिंदू सैनिक, हिंदू सरदार हे मोगलाच्या दरबारात मुजरी करत होते, आदिलशाच्या दरबारात चाकरी करत होते, निजामशाच्या दरबारात चाकरी हिंदू सरदार हिंदू सैनिक करत होते. आणि कित्येक मुस्लिम सरदार, मुस्लिम सैनिक आणि पठाण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजून होते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे न्यायाचं होतं, ही भूमिका ही न्यायाची होती. अन्यायी राजकर्त्याच्या विरोधात रयतेतून न्यायासाठी उभारलेलं आंदोलन आणि लढाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेची लढाई, स्वराज्याची लढाई, हा खरा इतिहास आहे. आणि तो एक आणखी एक सांगा असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर काय मुस्लिमांनी बहिष्कार घातला नितेश राणे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर मुस्लिमांनी बहिष्कार घातला का? नाही, महाराष्ट्रातील ब्राह्मणांनी बहिष्कार घातला, त्यांना शूद्र समजला. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अफजल खाना लढाईच्या वेळी हे जर नितेश राणे हे छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा असू शकत नाही. तो ब्राह्मणी व्यवस्थेचा चाटुगिरी, तो पेशव्याचा दास, ते पेशव्याचे दास आहेत नितेश राणे. शिवरायांचे नितेश राणे छत्रपती शिवरायांचे मावळे होऊ शकत नाही, असू शकत नाही. तर आधुनिक पेशवाई, भाजपच्या पेशवाईचे ते दास आहेत. अरे त्या अफजल खानाच्या लढाईच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून वाईच्या 400 ब्राह्मणांनी कोटीचंडी यज्ञ केला आणि नितेश राणे जर त्यावेळी असते तर त्या यज्ञात सहकार्य करत बसले असते. शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा, अफजल खानाचा विजय व्हावा म्हणून काय मुस्लिमांनी नमाज पडलं होतं का? हा, अफजल खानाचा विजय व्हावा आणि शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून मुस्लिम समाजानं नमाज नाही पडले तर ब्राह्मणाने यज्ञ केलाय. हिंदू म्हणून घेणं, हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद्यांनी शिवरायांचा पराभव व्हावा म्हणून 400 ब्राह्मणांनी कोटीचंडी यज्ञ केलता. आणि नितेश राणे जर त्यावेळी असते तर यज्ञात सामील झाले असते. आणि म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांचं धर्मनिरपेक्ष कार्य, त्यांची भूमिका, त्यांचं चरित्र, त्यांच्या कर्तृत्वाचा हा अपमान आहे, विटंबना आहे. म्हणून महापुरुषांची विटंबना करणाऱ्या मंत्री जरी असले तरी नितेश राणेसारख्या येडपाट माणसावरती कारवाई होणं गरजेचं आहे. महाराष्ट्र हा गुण्या गोविंदानं राहू इच्छितो आहे. लक्ष, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व समाजाचे आहेत. त्यांना त्यांचा इतिहास आणि शिवरायांचा इतिहास आणि कार्य हे संकुचित करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, अरे अमेरिकेसारखा देश म्हणतो नितेश राणे. बघा तुम्ही भाजपचं कार्टून आहे तुम्ही. नितेश राणे हे भाजपचं कार्टून आहे. अमेरिका काय म्हणते, जर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या राज्यात, जर अमेरिकेसारखा महासत्ता असणारा देश म्हणतोय की जर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आमच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आमच्या राज्यात अमेरिकेमध्ये जन्माला आले असते तर आम्ही काल्पनिक ते कार्टून, आम्ही काल्पनिक स्पायडरमॅन, सुपरमॅन सारखे कार्टून आम्ही, काल्पनिक कार्टून आम्ही तयारच केले नसते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य, चरित्र आणि कर्तृत्वाच्या जोरावरती अमेरिका आणखी स्पाट भक्कम झाली असते, आणखी महासत्ता झाली असते, हे अमेरिका म्हणते.
आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व अमेरिकेला कळालं आणि महाराष्ट्रातील येडपाट नितेश राणेला कळलं. आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे सर्व जाती धर्मातील होते, सर्व जातीचे होते, सर्व धर्मियांचे होते. आणि आता महाराष्ट्रात, शिवरायांच्या महाराष्ट्रात आम्ही गुण्या गोविंदानं आणि बंधुत्वानं राहू इच्छितोय. त्याच्यामध्ये सत्तेचं पाठबळ आणि संरक्षण घेऊन आमच्यामध्ये फूट पाडण्याचा, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा नितेश राणेसारख्या बावळट माणसांनी करू नये, एवढंच या निमित्तानं सांगतो.